नमस्कार, मी केरन मार्गदर्शक राकेश पाटील. आज आपण ओंड, तालुका कराड येथे रताळ्याचा प्लॉट आहे आणि प्रत्यक्ष येथे शेतकरी आहेत, त्यांच्याकडे जाणून घ्या की यांना ह्या प्लॉटमध्ये काय बदल वाटला त्यांच्याकडून. नमस्ते.
नमस्ते.
तुमचं पूर्ण नाव?
माझं नाव सागर अधिकराव थोरात.
मुक्काम पोस्ट?
मुक्काम पोस्ट ओंड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
अच्छा, ओके साहेब, हा तुमचा जो रताळ्याचा प्लॉट आहे, या प्लॉटसाठी आपण टेक्नॉलॉजी वापरलेली आहे ऑर्गॅनिकमध्ये, काय बदल वाटतो तुम्हाला?
ऑर्गेनिक. प्लॉटचे ग्रोथ चांगले आहे आणि रिझल्ट याचे चांगले आहेत.
ओके. चांगले आहेत. हा साधारण किती दिवसाचा प्लॉट आहे आपला?
2.5 महिन्याचा प्लॉट आहे.
बघा मित्रांनो, 2.5 महिन्याचा प्लॉट आहे आणि अतिशय छान पलटी म्हणजे हे केले ना तुम्ही, काय म्हणता ते उलटणी के दुसरे आहे का?
आज उलटणी केली, दुसरी उलटणी केलेली आहे. दुसरी.
ओके. म्हणजे तुम्ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं ह्या पिकामध्ये काय बदल वाटतोय तुम्हाला?
पानाची रुंदी चांगली आहे आणि वाढ जे हां.
वाढ चांगली आहे. बघा मित्रांनो, आता पूर्णपणे प्लॉट असा उलटल्यामुळे हे पसरलेला तुम्हाला जास्त दिसत नाही. जस्ट कालच उलटला आहे ना, आजच उलटला आहे, त्यामुळे ते प्लॉट हा चांगला आहे.
आज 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 उलट.
तुम्हाला टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्ही समाधानी आहात का?
हो, आहे.
आहे. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी राकेश पाटील आपलं धन्यवाद व्यक्त करतो. आणि बघा मित्रांनो, असा कसा वाटला प्लॉट निश्चितच सांगा. हा व्हिडिओ आवडला तर कृषी उत्पादक शेतकरी या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.